महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या देवळाली मतदारसंघातील उमेदवार मोहिनी जाधव यांच्या प्रचारार्थ आज कार रॅली काढण्यात आली, ज्यामध्ये नाशिक रोडच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे पुष्पहार अर्पण करून रॅलीला प्रारंभ करत सिन्नर फाटा, एकलहरे रोड, सामनगाव, शिंदेगाव, पळसे अशा मतदारसंघातील विविध भागात प्रचार रॅली काढून जाधव यांनी नागरिकांच्या भेटी घेतल्या. मोहिनी जाधव या उच्च शिक्षित असून देवळाली मतदारसंघातील अनेक प्रलंबित कामे मार्गी लावून देवळाली येथील सर्वांगीण विकासासाठी आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची उमेदवारी करीत असल्याचं प्रसारमाध्यमांना सांगितलंय.
गेल्या काही दिवसांपासून मी माझा राजकीय प्रवास सुरू करत असताना मला माझ्या मतदारसंघात जे फिरण्याची वेळ आली आणि तेव्हा माझ्या मतदारसंघातील जी परिस्थिती पाहून आम्ही जागरूक झालत असताना मला एवढंच तुम्हाला कळकळीची विनंती करायची आहे की माझ्या प्रत्येक बंधू भगिनींनी ह्या वेळेस मतदान करताना खूप सूचक होऊन करा. याचं कारण असं, कारण की तुम्हाला जे आमिष दाखवले गेले हे खरंच खरे झाले आहे का? तुम्ही कोणाला तुमच्या प्रतिनिधीला 4 ते 5 वर्ष दिले, त्या प्रतिनिधींनी तुमचं जे हक्क आहे ते मिळवून दिलं का? असे प्रश्न विचारून तुम्ही मग मतदान करायला जा. मला एवढंच सांगायचं आहे, आपण भारतीय नागरिक आहोत, सर्वसामान्य आहोत, आपली हीच ओळख आहे.
जाधव या अनेक वर्षांपासून देवळाली भागात जनहितार्थ सेवाभावी वृत्तीने श्री गणेश प्रतिष्ठान देवळाली कॅम्प मंडळाच्या माध्यमातून मोफत आरोग्य शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना शाळा शैक्षणिक साहित्याचे वाटप तसेच UPSC, MPSC व इतर स्पर्धा परीक्षा आयोजित करत असतात. कोरोना काळात त्यांनी रुग्ण व त्यांच्या कुटुंबियांना जीवनावश्यक वस्तू पुरवण्याच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम देखील राबवलाय. अशा अनेक सामाजिक उपक्रमांनी मोहिनी जाधव यांनी देवळाली मतदारसंघात नावलौकिक केलंय. यावेळी मनसेचे नेते खंडेराव मेढे यांनी मोहिनी जाधव यांना येणाऱ्या 20 तारखेला प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचे मतदारांना आवाहन केलंय.
सौ मोहिनीताई गोकुळ जाधव यांच्या वतीनं, आमचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वतीनं आपल्याला कळकळीची विनंती करतो का ज्या पद्धतीने तुम्ही आमच्या पाठीमागे उभे राहिलात, फक्त 2 दिवस तुम्ही ती मेहनत, ती जी कळकळ, ती जी तळमळ ही तुम्ही जागृतपणे तुमच्या गावात, तुमच्या कॉलनीत, तुमच्या सोसायटीत, तुमच्या गल्लीत जागरूकपणे राहा. हे जे लोक आमिष घेऊन येतील यांच्या आमिषाला ही गोरगरीब जनता जे आमिषाला बळी पडू नका. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिलाय तो प्रामाणिकपणे या देशाचा, या महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनात एक सुशिक्षित आमचा जो उमेदवार आहे, तुमचं प्रेम मला माहिती आहे, तुम्हाला मोहिनीताईंना मुंबईला विधान भवनात पाठवायचं आहे, परंतु प्रामाणिकपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाच्या अधिकाराच्या माध्यमातून पाठवा अशी कळकळीची विनंती करतो. मोहिनीताई जाधव यांची निशाणी आहे रेल्वे इंजिन, यांचा अनुक्रमांक आहे 3. त्या सर्व मी कार्यकर्ते व नागरिकांचे पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आभार व्यक्त करतो.
Bureau report, Nashik Varta news, Nashik.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.